मित्रांनो शुभ संध्याकाळ. मी ना इतक्या उंचावर इले खास ह्या गोष्टीसाठी. आई शप्पथ, सुंदर वातावरण झाला. संध्याकाळचे साडेसहा वाजान गेलेत आणि एक असो दिवस असता रविवार, ज्या दिवशी सुट्टी असता, ज्या दिवशी म्हाका संध्याकाळचा शूट करूक गावता. सो सूर्यास्त म्हाका हल्ली व्हिडिओमध्ये दाखवूक गावना ना. आणि खास मी ह्या शूट करूसाठी उंच जागेवरती इलय. भारी वाटता, जबरदस्त हा वातावरण. मित्रांनो कसा नक्की कमेंट करून सांगा. कोकणाबद्दल एक कमेंट नक्की करा आणि आपल्या मालवणी भाषेक, कारण मालवणी भाषेत आपले व्हिडिओ असतात कोकणातले, दोडामार्ग तालुक्यातले खास. आणि खंय बाहेर फिराक गेलंय तर तिकडचे पण आपल्या समोर दिसता इकडे बघा कसं आहे नाथ. आणि ही सगळी रांगा हा ना मांगेली साईडला ह्यासाठी जाऊ तर मांगेली वॉटरफॉल पण हा, तर पावसात पण ते पर्यटक भरपूर असतात. आणि इकडे हा जो गाव हे बघा, सुंदर वातावरण झाला, जबरदस्त, खूप भारी वाटतं. आता जरा हो व्ह्यू बघा, आई शपथ जबरदस्त, एक नंबर कडक भारी ना. अरे वाह जबरदस्त, एकदम टॉप व्ह्यू. गोवा पण दिसता बऱ्यापैकी त्या साईडला ते बघा. आणि इकडे हे ढग पण उतारले ह्या साईडीन, म्हणजे पाऊस काहीतरी ह्या एरियात लागताय बघा. इकडे ढग पण उतारले, तिकडे पण आहे बघा ह्या साईडीन. वाव, मोर पण आरडतात. आणि पूर्वी ना आम्ही म्हणजे खूप वर्षापूर्वी बघा ह्या साईडला इकडे ना क्रिकेट खेळायचो. आणि ह्या साईडला असो पालगाव, ह्यो सरगवे, जबरदस्त वाटता बघा मित्रांनो. चला मित्रांनो, तुमका आता मी सकाळी भेटतो आणि सकाळी आपण व्हिडिओची सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा भर दुपारचा स्वागत हा. पण दुपारचा असला तरी आता सध्या पावसाचं वातावरण हा आणि ऊन पण अजिबात नाही हा. तर मित्रांनो पावसाक सुरुवात झालेलीच हा बऱ्यापैकी. मे महिन्यात तर बरोबर आता लागता हा पाऊस आणि अजून पण पुढे पाऊस भरपूर असतलो. आणि आता पण कामा जावची वेळ, पण आता पण पुन्हा एकदा पावसाक सुरुवात झाली. आणि ह्या त्याचा डेलीचा टाईम झाला दररोज, म्हणजे दुपारी दीड नंतर ह्यो पाऊस ह्यो येताच येताच. आणि आजूबाजू पण खंय खंय पाऊस पडता असतलो, पण आमच्या गावात अजून तरी योग नाही हा. हा बघा, मी आता शाळेकडे आहे आमच्या, ही आमच्या इकडची मराठी शाळा.
ती तुमका मागच्या एका रीलमध्ये दाखवलेलं आहे मी. तर आता बघूया कामावर जाऊया, बघूया खंय वाटेत पाऊस लागलो तर थांबाचा लागात, कारण त्या दिवशी गेले तर बूट भिजलेले पूर्ण आणि कामावर पूर्ण कंटाळा येलो, मग पाणी गेला बुटात त्यामुळे चिकचिकीत. आता बघूया जरा काहीतरी थांबतंय वाटेत, लागलो तर सावकाश सावकाश जाऊया, काय घाई नाही हा. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही आमच्या गावचं परिसर आणि इकडे शाळा हा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ऐनोडे निसर्ग सरे. हे बघा आणि कसं वाटतं सांगा, म्हणजे मांगेल्या आल्या बाजू बघा, त्या बाजू पूर्ण गोव्यात वगैरे पाऊस जोरदार लागता, अजून तरी हय येऊक ना. हे बघूया वाटेत गावलं तर काहीतरी थांबाचाच लागताला. यानी असा अंगणवाडी आणि आमची शाळा आणि तिकडे खाली ग्राउंड हा, चला पटापट जाऊया. तर मित्रांनो तुम्ही आमचे व्हिडिओ खैसून बघतात ता नक्की कमेंट करून सांगा. काही जण कमेंट्स करतात, खूप भारी वाटतं. आणि कालच्या व्हिडिओ एक कमेंट्स होती की तुम्ही मो व्हिडिओ कशावरती शूट करताय, तर मी सध्या तरी मोबाईलवरती शूट करतोय. माझ्याकडे सॅमसंग असा एम ट्वेंटी वन, ज्याची क्लिअरिटी एक नंबर आहे आणि मी त्या मोबाईलला खूप जपतोय आणि याच्यावरतीच एडिटिंग वगैरे करतोय. तर आता जास्त काय बोलणार ना, जाऊया पटापट कामाला जाऊची वेळ. आता वाटेत थोडेसे ना पावसाळीचे सिनेमॅटिक शॉट्स एन्जॉय करा, थोडासा वातावरण. मित्रांनो फुल पाऊस हा पुढे आता खंय लागता ना त्याच कळणार नाही हा. वातावरण तर एकदम जबरदस्त झाला, पण संध्याकाळच्या आपला काय शूट करू गावाचा ना संध्याकाळच्या वेळी. आता जाताना थोडंसं वाटेत एन्जॉय करा सिनेमॅटिक शॉट्स. मित्रांनो आपलं कसं आहे ना किती भारी दिसता बघल्यात पावसात. इकडे पर्यटन पर्यटन म्हणा एक तुम्ही येऊ शकता ट्रेकिंगसाठी, खूप सुंदर जागा असा. फक्त काळजी घ्या की पूर्ण चढण हा आणि थोडं कचरो वगैरे जितको कमी जात तितको. दोडामार्ग तालुक्यात तुमका माहिती असताना जास्तीत जास्त आता लोकांका माहिती असलेलं पर्यटन स्थळ म्हणजे तिराळी धरण क्षेत्र किंवा मग मांगेली वॉटरफॉल आणि कसं आहे ना, त्याच्या व्यतिरिक्त ना भरपूर ना दोडामार्ग तालुक्यात ना पर्यटन स्थळं असं. बघूया यावर्षी आपण ट्राय करूया ती तुमच्या समोर घेऊन येऊचो. तुमच्या रविवारचं आपण सुट्टी असतात तर त्या दिवशी काहीतरी फिरायला गेलो तर मग व्हिडिओ आपण करू शकतो. आणि आता बघा इकडे दोडामार्गच्या पुढे पुढे जरा पोहोचत दिलं दोडामार्गमध्ये आणि आंबेलीच्या पुढे जरा पाऊस लागायला सुरुवात झाली बारीक बारीक, काहीतरी थांबाचा लागतो आता.
थांबल्याशिवाय का मित्रांनो पर्याय नसलेलो, वाटेत थांबले जरा, भरपूर पाऊस लागतो. पावसान बघा जोर जोर मुसळधार पाऊस लागता आणि पूर्ण गडगडाट जाता विजेंचो. आणि पावसाळा एकदा पुन्हा एकदा सुरुवात झाली कोकणात. पावसाळा सुरुवात झाला हरकत नाही. कंटिन्यू वीज चमकता, कंटिन्यू. जाव का नको का मार. जवळपास अडीच जाय दिले आणि आता तर पूर्ण वादळी वारो येता, वाऱ्यासकट पाऊस लागता. गाडी आपण मस्त की लायली. दोडामार्गात मुसळधार पाऊस, गडगडाटी विजेसह झोडून काढता बघा. आज काय खरा नाही कामार जावचा, गेले तर मग तुमका उद्या कळात अपडेट. एखादा मित्रांनो आपण एखादा मित्रांनो आपण अवकाळी पाऊस म्हणा शकलो नाही, कारण पावसाचे दिवस आहोत. मे महिन्यात थोडंसं पाऊस लागता, पण आता सध्या जो चालू हा ना बघा, म्हणजे शेवट शेवट जी पिका घेतात ना आंबे बी, त्यांका खूप नुकसान जाताला आणि पूर्ण गडगडाट वाऱ्या सकट येतात तर खूप कडे नुकसान जाऊची शक्यता आहे बघा. वापत्ती. चला आता तुमका मी उद्याच भेटताय, बघूया कसं काय कामावर जा गावता का नाही ता. निजाम तो तो असलो मग. तर मित्रांनो हे बघा पावसाळ्यात आता मासे येत सगळे चढणीचे दिसा सारखे ना कसा दिसायला बरे.
माझ्या
झळ बरोबर आहे, चटणी बरी जातली.
हे पळय, हे पळय.
पडलो आला पड भारी दिसता बरं. बाहेर फोटो बाहेर फोटो बाहेर. नाईस. अजून असले असते वजूर.
भियालो काळा आलाच ना जाग्या वयलो.
काय पाणी पडता.
व्हिडिओ काढता काय रे? घे रे घे.
बॅटरी मार, बॅटरी मार, बॅटरी.
घे मरे. तू व्हिडिओ मागे व्हिडिओ करता कर कर घे.
अरे नंतर फोटो
व्हिडिओच करता होते सो. मित्रांनो ही बघा कुल्ली इली कुल्ली
धर मरे का हांगा दे मरे बॅटरी धर तू.
दी तरी. किती करतो तू?
पिशवीन डायरेक्ट घालूया न्हू.
घाल डायरेक्ट रे, काय ना तेका.
नको, परत काढताना परत
गेलो बरं तो.
एका
हो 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 मार रे का.
चलो
मित्रांनो आता आम्ही रात्रीचे ना कामावरसून येत होतो आणि आता वाटेत ना हे मासे चढलेत, ते मित्रान एकान जाऊन कोयतो घेवन दिलो कोयतो. आणि पूर्ण आता मासे आम्ही शोधतो, खंय खंय मारतो वरच्या बाजू पण. बेडकांचो आवाज ऐका शकतात, मोबाईलावर पडता पाणी. आणि सगळे मित्र आले बघा सर.
मोहन गेला मरे. मोहन म्हणजे गावतले कोणाक तरी गावता मासे राहता.
खंय रे गायब झाले ते.
तुझं मी असं राहतो का माहित नाही ना, या ठीक राहतो खड्डे वगैरे आहेत ना, बस या ना.
खोटा बाला गबन रे, गबन खोटा नाही हो.
चला मित्रांनो आता मी तुमका सकाळीच भेटतोय. मी आता जातो, थोडेफार गावले मासे, ते काय आमच्या वाट्या घेऊचे नाही. <laughs> जेणे कोणी जाऊन मेहनत घेतली घराकडे जाऊन परत इलो त्याच्यासाठी असतं ते. काय खंय वरती चढलो बघ. बरं बरं <laughs> आणि कितें
धर मरे का. होंडू बाबा वयर चडटा.
गाव असा तो
वाश रस्ते रे तुला बघा.
ते हांगासर धरता तोंडान येयल्या ते.
ह्यो कोणला बस रे
मो
डेकळो
मोडी बेस्ट पाण्यावर उरतलो.
ढेकळो ढेकळो मेकळो टकली बघ रे किती हा ती.
इतका शिवाजी
तो भो दुसरो भो व्हडलो ढेकळ्या भियाणार रे ते. पळ पळ वर पळ.
हांगार दिसता चडटा बाण हांगासून अशें.
तर मित्रांनो एकाना चढणीचे मासे किती म्हणतात ते बघा. पाण्यापासून कितके तरी दूर इले बा वरती चढावाक आणि हे आता वरती जातात. आता जरासं माझ्या जगात कॅमेरा चालूच दवरूया. चल चल पुढे चाललाय. एका शेंगाडा काय रे मारता काय रे सुग्यो बाबू <laughs> भियालो तू.
फुल फुल फुलता न्हू
हे बाई काटो कसो हा साईड.
ते
हा हो वरती चढता जा शाबा चढ चढणीचे मासे चढ.
हात लावून चडटलो.
<laughs> नाही ना फुकता बाय करलो तो. हेका कितें करू
एका रस्त्यार काडून मरे
कितें व्हडल्या
रस्त्यार धर आनी मार दोन काका जमाना बाबा करून
मार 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 तुकडे.
या काय तू
मेलो तो मेलो तो आता. रे तो हातीत रावलेला रे
बाबा करून बाबा. अरे आता पळटलो
ना आता पळतो भियाता उरलो आता तो तसो ना तो मग तेका लागला तेका.
बरो रस्त्यार बघ उडका मारता ते.
खंय रे हांगासरलो खंय ओ पळय.
त्या हांगा हांगा मुन्ना मारायला लागतो. हांगा बॅटी मा हा मुन्ना मारायला लागता. हो हो
हा तो बेडकी ती
हांगा हांगा मुन्ना मारी आता.
ते
धोंडू बेस्ट सांगले या म्हणा. धोंडू आता धोंडू आता चार करताय सांगा.
ते बघ, हो. होय, ते बघ खंय पावले ते. बाबा तो का पावले शकता.
नाही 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 म्हणा.
ते खंय पावले बघ तो का.
बरं बस स्टँड वचोंक ना नुस्तें आसतलें तांकां थंय मेळटलें.
अरे हे कर, ते बघ, ते थंयसर आहा, ते बघ.
दाखय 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 पिशा का.
ते बघ, थंयसर आहा.
अहो कुर्ले रे, कुर्ले बघा किती आहात मित्रांनो, जबरदस्त. हे बघा बाहर आने का नहीं भाई, आ, अंदर ही रहने का. वाळे मित्रांनो मोठे मोठे मारलेले अरे बघा कोयत्यात दिसले. हे बघा मित्रांनो आणि कुर्ले सुद्धा. हे बघा
पुढे वरा जाता
बरं गावलं रे, बरं गावलं नुसतं तो.
ह्यो बाबा चुकता. चला वरा तुम्ही.
आवाज पुरा.
वरा ना तू.
चला सारखे मारे फोकस त्यासाठी
सही सही फोटो बघा.
खंय मारता फोटो ह्या व्हिडिओ मातशे सायडीन मार.
तोच मग तो तोच्यान बरं तुला. तोच मग.
थांबा थांबा रे. हे बघा अरे हो फोटो भारी.
तेच सांगतो दोन.
<laughs>
ते वाळी किती रे हा ते पळय रे, ते पळय पळय.
कितके मारल्यात रे वाळ.
एक दोन तीन सारखे ना.
पोरा किती झालं शी.
किती आले का?
ए कोणाला.
तर मित्रांनो, असं होतो संपूर्ण व्हिडिओ. तुम्ही बघितल्या व्हिडिओच्या सुरुवातीक संध्याकाळचा मस्त दृ- सूर्यास्त होताना आपण उंच ठिकाणी गेलेलो, आपल्या गावाच्या उंच टॉप बाजूक, आणि थंयसून आपण सुंदर तुमका सूर्यास्त दाखवला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कामार गेले पण पाऊस होतो. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी भरपूरच पाऊस लागलो आणि पूर्ण गाडगाडा होता, वातावरण एकदम खराब झालं. आणि तसल्याच पावसाचो मी उशिरापर्यंत कामाक गेला आणि रात्री येताना आपण मासे पकडले चढणीचे गोव्यातल्या काही मित्राबरोबर. मी तर धरूक ना, पण ते गेले, पण तो आपण व्हिडिओ थोडासा दाखवला तुमका व्हिडिओ आता तुमका थोडासा दाखवला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे नवीन नवीन रात्री कोकणात येते तुमका नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता पण पाऊस लागता, बाय दाखवतो थांबा. बघा अजूनही पाऊस चालूच हा, कालपासून तर कंटिन्यू लागता दोन दिवस जबरदस्त.